सहाव्या येवला मूकबधीर क्रिकेट चषक 2025 संपन्न. येवला येथील मूकबधीर क्रिकेट चषक 2025 मोठ्या उत्साहात संपन्न. बक्षीस वितरण भारत शेठ वर्मा यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यामध्ये छत्रपती संभाजीनगर संघास प्रथम पारितोषिक 12,000 रुपये माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याकडून बक्षीस देण्यात आले. तसेच द्वितीय पारितोषिक मुंबई कुणाल दराडे यांच्याकडून 8,000 रुपयांचे पारितोषिक वितरित करण्यात आले. तृतीय क्रमांक संगमनेर संघ डॉक्टर स्वप्नील शहा यांच्याकडून 5,000 रुपयांचे पारितोषिक व वितरण करण्यात आले. कार्यक्रमास संस्था अध्यक्ष अर्जुन कोकाटे सर, मुख्याध्यापक बाबासाहेब कोकाटे, कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक चव्हाण, अध्यक्ष राहुल बोराडे, उपाध्यक्ष शोएब शेख, देवेंद्र पगारे, महेश भड, विलास जाधव, गणेश घोडेराव आदी उपस्थित होते. यामध्ये मुंबई, संगमनेर, छत्रपती संभाजीनगर अशा विविध भागातील क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या आशीर्वादाने, म्हणजे तुम्ही पण आम्हाला आशीर्वाद द्यावे ही मी तुम्हाला विनंती करतो. आज तुम्हाला जी मुंबईहून आज क्रिकेटची टीम यशस्वी झाली आहे, त्यांचं मी आमच्या परिवारातर्फे सहर्ष अभिनंदन करतो. कॉंग्रॅच्युलेशन. जी मुंबईची टीम आली आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन आणि.